आमदार जगताप यांची रोहित पवार यांच्यावर टीका. अजितदादांशी निगडित आहात म्हणून मान-सन्मान राखतो. तुम्ही अजितदादांशी निगडित आहात म्हणून आम्ही थोडा मान-सन्मान राखतो, पण याचा कोणी गैरफायदा घेऊ नये. ज्यांना कधी लंगोट घालण्याचे माहीत नाही त्यांनी कुस्तीवर बोलू नये, असे म्हणत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक संग्राम जगताप यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर सडकून टीका केली. अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेवर रोहित पवार यांनी प्रश्न उपस्थित केले होते. महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही पैलवानांसाठी होती की राजकीय नेत्यांसाठी होती, असा सवाल उपस्थित करत स्पर्धेदरम्यान पैलवानांचा योग्य मानसन्मान झाला नसल्याचा आरोपही रोहित पवार यांनी केला होता. रोहित पवारांच्या या टीकेला आमदार संग्राम जगताप यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. आतापर्यंतच्या कुस्ती स्पर्धेत कोणी हभप महाराज नव्हते किंवा कोणी क्रिकेटमधील व्यक्तीही. अलीकडच्या काळात नव्याने राजकारणात येणाऱ्यांनी मी लगेचच महाराष्ट्रात पुढे गेले पाहिजे म्हणून ते काही बोलतात. पण थोडा वेळ लागेल, गडबड न करता सगळं करावं लागेल. आम्ही अजितदादांमुळे पडद्याआड घालतो, त्यांचा मानसन्मान राखला जातो, असेही संग्राम जगताप यांनी म्हटले आहे. अहिल्यानगर येथील कुस्ती स्पर्धेत पैलवानांचा मानसन्मान राखण्यात आला नसल्याचाही आरोप त्यांनी केला होता. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी रोहित पवारांवर पलटवार केलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.